शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
भंडारकवठे भूषण पुरस्कार जाहीर, भारतीय प्रजासत्ताक दिनी होणार वितरण. भंडारकवठे विकास मंच आणि गुरु फॉर लाईफ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणाऱ्या भंडारकवठे भूषण पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून येत्या 26 जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल, अशी माहिती पुरस्कार समितीचे संयोजक निंगराज विंचुरे यांनी दिली. भंडारकवठे भूषण पुरस्काराचे यंदा तिसरे वर्ष असून यावेळी दैनिक सुराज्यचे वरिष्ठ वृत्तसंपादक पुरुषोत्तम कुलकर्णी, कला शिक्षक मधुकर बिराजदार, आदर्श शिक्षक शांतप्पा कांबळे, महानंदा कारभारी, कविता बिराजदार, गंगाधर कोरे, लक्ष्मण कुंभार, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी धोंडप्पा कमळे, प्रयोगशील शेतकरी नबी बारुदवाले, उद्योगपती बलभीम बिराजदार, शिवशंकर वठारे यांची निवड करण्यात आली आहे. मानाचा फेटा, श्रीफळ, शाल आणि सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. 26 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता भंडारकवठे येथील श्री शिवयोगी महासिद्ध मंगल कार्यालयात आयोजित एका विशेष समारंभात ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भंडारकवठेचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर असणार आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे हे गाव राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. भीमा नदीच्या काठी वसलेल्या भंडारकवठे गावाची महती मोठी आहे. या गावातील अनेक सुपुत्रांनी आपल्या कर्तृत्वातून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. अशा कर्तृत्ववान सुपुत्रांना भंडारकवठे भूषण हा पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मान केला जातो. भंडारकवठे गावातील अशा गुणवंत सुपुत्रांना कौतुकाची थाप देणे आणि समाजासमोर आणणे या हेतूने हा उपक्रम घेतला जातो. माजी प्राचार्य रामचंद्र कुलकर्णी, राज्य उत्पादन शुल्क विभागातील सेवानिवृत्त अधीक्षक भीमाशंकर बिराजदार, उद्योगपती श्रीशैल बहिरगोंडे, निंगराज विंचुरे, दैनिक संचारचे मुख्य उपसंपादक प्रशांत जोशी यांनी या पुरस्काराची संकल्पना पुढे आणली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.